मित्रांनो, वीस नोव्हेंबर गुरुवार या दिवशी येणारी या वर्षातील सर्वात मोठी अमावस्या मार्गशीर्ष अमावस्या अत्यंत दिव्य, विरळ आणि महाशुभ मानली जाते. या पवित्र क्षणी माता लक्ष्मी आणि भगवान शनिदेव यांच्या कृपेने निर्माण होतोय एक अद्भुत, अनोखा आणि अत्यंत दुर्मिळ महामंगल संयोग, कालसर्प योग. या संयोगामुळे बारा राशींमधून चार विशेष राशींचे भाग्य प्रचंड वेगाने चमकणार आहे. सरळ शब्दात सांगायचं झालं तर शनिदेवांच्या अपार कृपेने या चार राशींच्या मार्गात आता कोट्यधीश होण्यापासून आणि मालामाल होण्यापासून स्वतः विधाता देखील अडवू शकत नाहीत. आता भगवान शनिदेव स्वतः या चार राशींच्या जीवनातील सर्व दुःख, सर्व वेदना आणि कष्ट दूर करून त्यांच्या वाट्याला अखंड सुख, आनंद, समृद्धी आणि एक नव उज्ज्वल आयुष्य देणार आहेत. या चार राशींचं जगणं आता पूर्णपणे पालटणार आहे, बदलणार आहे, नव्याने उजळणार आहे. मित्रांनो, तुम्हाला ही उत्सुकता नक्कीच असेल, शेवटी त्या चार भाग्यशाली राशी कोणत्या? वीस नोव्हेंबर मार्गशीर्ष अमावस्येच्या महाशुभ दिवशी कोणी होणार कोट्यधीश? कोणाच्या आयुष्यात येते धनप्राप्तीची अखंड वर्षावाची सुरुवात? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण त्या सुदैवी राशींबद्दल सविस्तर जाणून घेणार आहोत. म्हणूनच तुम्हाला विनंती आहे, हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पूर्ण पहा, कारण या चार राशींकरिता ही माहिती अतिशय महत्त्वाची ठरणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी सर्व शनिदेव भक्तांना अनुरोध आहे की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक कर आणि कमेंट बॉक्समध्ये तीन वेळेस लिहा जय शनिदेव, जेणेकरून भगवान शनिदेवाचा थेट आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. हिंदू पंचांगानुसार अमावस्या तिथीची सुरुवात एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी पावणे दहा वाजता होईल आणि अमावस्या तिथीचा समारोप वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून अठरा मिनिट वाजता होईल. मार्गशीर्ष अमावस्या ही मार्गशीर्ष महिन्याच्या कृष्ण पक्षात येते आणि तिला आगाहन अमावस्या असेही म्हटले जाते. या दिवशी लोक आपल्या पितरांच्या शांतीसाठी पितृतर्पण, स्नान, दान, पुण्यकर्म करतात. भगवान विष्णू आणि महालक्ष्मीची पूजा करण्याला देखील अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी पहाटे लवकर उठून नदी, तलाव किंवा कुठल्याही जलाशयात स्नान करावे, सूर्यदेवांना अर्घ्य द्यावे आणि वाहत्या पाण्यात तीळ प्रवाहित करावे. नदी किनारी पितरांच्या आत्मशांतीसाठी पिंडदान करून एखाद्या गरीब व्यक्तीस किंवा ब्राह्मणास दान करावे.
या दिवशी कालसर्प दोष निवारणासाठी विशेष पूजा देखील केली जाते. अमावस्येच्या संध्याकाळी पिपळाच्या झाडाखाली सरसोंच्या तेलाचा दिवा लावून पितरांचे स्मरण करावे आणि त्यांची कृपा मागावी. पिपळाची परिक्रमा करणे अत्यंत पुण्यकारक मानले जाते. अमावस्या ही शनिदेवांचीही तिथी मानली जाते, त्यामुळे त्यांची उपासना करणे अत्यंत आवश्यक आहे. मित्रांनो, आता आपण येतो त्या भाग्यशाली राशीकडे, ज्यावर शनिदेवांची कृपा सर्वांत जास्त पडणार आहे आणि त्या खुशनसीब व अत्यंत भाग्यशाली राशींमध्ये जे पहिल्या क्रमांकावर आहे ती रास म्हणजे मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींनो, तुम्हाला सांगू इच्छितो, शनिदेवांच्या महाकृपेने तुमच्यासाठी आता अत्यंत शुभ आणि परिवर्तनकारी काळ सुरू होणार आहे, जिथे अडथळे दूर होतील, मार्ग स्वतः खुला होईल आणि परिस्थिती तुमच्या बाजूने फिरू लागेल. भगवान शनिदेव तुमच्यावर अत्यंत प्रसन्न आहे. मेष राशीच्या मित्रांनो, त्यांच्या कृपेने आता तुमच्या मानसन्मानात, प्रतिष्ठेत आणि समाजातील आदरात मोठी वाढ होणार आहे, ज्यामुळे लोक तुमचं कौतुक करतील, तुमची कार्यशैली, तुमचं व्यक्तिमत्व आणि तुमचा तेज ते ओळखू लागतील. आणि सर्वात खास गोष्ट म्हणजे शनिदेवांच्या आशीर्वादामुळे आता तुमच्यासमोर यशाच्या नवीन, चमकदार आणि मोठ्या संधी उभ्या राहणार आहे, ज्यांना योग्य प्रकारे स्वीकारल्यानंतर तुमचं जीवन झपाट्याने पुढे जाईल, वेगाने प्रगती करेल आणि मागे वळून पाहण्याची गरजच उरणार नाही. जे कामे अडकले होते, जी योजना थांबली होती, जी इच्छा अपूर्ण राहिली होती, ती सर्व कामे आता वेळेवर, योग्य रीतीने आणि तुमच्या मनासारखी पूर्ण होऊ लागतील. तुम्ही जे काही नवीन काम सुरू कराल त्या प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळणार आहे. शनिदेवांची कृपा तुमच्यावर इतकी ठामपणे टिकलेली आहे की तुमच्या उत्पन्नाच्या साधनांमध्ये भरभराट, विस्तार आणि नवीन मार्गांची वाढ होणार आहे. धनलाभाचे अनेक मार्ग उघडणार आहे. अचानक लाभ होण्याच्या संधी निर्माण होतील. घरात आनंदाचे वातावरण राहील. व्यवसायात वाढ, नफा आणि विस्तार दिसेल. सामाजिक क्षेत्रातही तुमचं नाव वाढेल. जर तुम्ही नवीन घर किंवा नवीन वाहन खरेदी करण्याचा विचार करत असाल तर तो निर्णय नक्कीच यशस्वी होईल, कारण वेळ आता संपूर्णपणे तुमच्या बाजूने आहे. मेष राशीच्या मित्रांनो, हा काळ तुमच्या आयुष्यातल्या सुवर्णपानासारखा आहे. वेळ हातातून निसटू देऊ नका, कारण हा काळ तुमचं नशीब बदलण्यासाठीच आला आहे. आता पुढील भाग्यशाली राशी कन्या रास. कन्या राशीच्या मित्रांनो, शनिदेवांची विशेष कृपा तुमच्यावर मजबूतपणे टिकून आहे. तुमच्या जीवनात केवळ धनलाभच होणार नाही, तर व्यवसायात प्रचंड वाढ, मोठे बदल आणि वेगाने प्रगती होणार आहे. ज्यांना नोकरी आहे त्यांना पदोन्नतीचे, वेतनवाढीचे आणि उच्च स्थान प्राप्तीचे योग तयार झाले आहेत. आणि ज्यांना परदेशात नोकरी करण्याची इच्छा आहे त्यांची ही इच्छा पूर्ण होण्यासाठी आता आकाश पूर्णपणे खुलं झालं आहे. व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा काळ आणखी शुभ आहे. मोठा नफा, नवीन ग्राहक, नवीन प्रोजेक्ट्स आणि आर्थिक बल मिळणार आहे. धनलाभाचे अनेक दरवाजे उघडत आहे. ज्यांना संतान प्राप्तीची इच्छा आहे त्यांच्या घरी शुभ वार्ता ऐकू येण्याची शक्यता अत्यंत प्रबळ आहे आणि घरातील वातावरण आनंदाने भरून जाईल. प्रेम संबंध मजबूत होतील, कुटुंबात सौहार्द वाढेल. ज्यांनी घर किंवा वाहन खरेदी करण्याची योजना केली आहे ती नक्कीच यशस्वी होईल. कन्या राशीच्या मित्रांनो, शनिदेवांनी तुमच्या जीवनात लाभ, धन, यश आणि आनंदाची अखंड वर्षाव सुरू केली आहे, ज्यामुळे तुमचं संपूर्ण जीवन नव्या प्रकाशात उजळणार आहे. आणि आता तिसरी भाग्यशाली रास, सिंह रास. सिंह राशीच्या मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो, शनिदेवांच्या महाकृपेने तुमच्यासाठी असा काळ सुरू होत आहे जो तुमच्या आयुष्याला पूर्णपणे नव्या उंचीवर नेईल. मानसन्मानात वाढ, समाजाकडून भरपूर प्रशंसा, प्रतिष्ठेत वाढ, हे सर्व तुम्हाला अनुभवायला मिळणार आहे. जीवनात अनेक नवीन संधी येतील, ज्यामुळे तुमच्या आयुष्यात मोठे सकारात्मक बदल घडतील. धनलाभाची प्रचंड शक्यता निर्माण होणार आहे. परिवारात खुशाली, व्यवसायात वाढ, आर्थिक स्थिरता, चारही दिशांनी लाभच लाभ तुमच्याकडे धावत येतील. नोकरी करणाऱ्यांसाठी हा काळ फारच शुभ. पदोन्नती आणि वेतनवाढ दोन्ही गोष्टी तुमच्या भाग्यात स्पष्टपणे दिसत आहे. धनप्राप्तीचे अनेक मार्ग खुले होतील. तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. कुटुंबात सुख, शांतता आणि आनंद वाढेल. ज्यांना संतान प्राप्तीची इच्छा आहे त्यांना देखील शुभ वार्ता मिळेल. सिंह राशीच्या मित्रांनो, शनिदेवांच्या आणि माता लक्ष्मीच्या कृपेने आता तुमचं जीवन पूर्णपणे बदलणार आहे. हा काळ तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठीच बनलेला आहे. धनु राशी और शनिदेवांची कृपा तेजाने चमकणार. मित्रांनो, या यादीतील पुढची भाग्यशाली रास आहे धनुरास. धनु राशीच्या मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो की शनिदेवांच्या विशेष कृपेने आता तुम्हाला अतिशय लवकर एक मोठी, जीवन बदलून टाकणारी शुभवार्ता मिळणार आहे. तुम्ही जेवढी मेहनत केली, जीवापाड झटले, विश्वासाने पुढे चालत राहिलात, त्या प्रत्येक प्रयत्नाचं फळ आता तुम्हाला भरपूर प्रमाणात मिळणार आहे. तुमच्या आनंदाला मर्यादा उरणार नाहीत, कारण जे कामे थांबली होती, जे स्वप्न अडकले होते, जे प्रयत्न अपूर्ण राहिले होते, ते सर्व आता शनिदेवांच्या आशीर्वादाने योग्य वेळी पूर्ण यशासह पूर्ण होणार आहेत. कुटुंबाचा आधार, मित्रांचा साथ, मानसिक शक्ती हे सर्व आता तुमच्या बाजूने ठामपणे उभे राहणार आहे. धनु राशीच्या मित्रांनो, तुम्हाला सांगतो, धनाशी संबंधित तुमच्या सर्व चिंता, अडथळे आणि अडचणी शनिदेवांच्या कृपेने दूर होणार आहेत. पैशाचे नवीन मार्ग उघडतील, धनलाभाचे अनेक संधी मिळतील आणि आर्थिक वाढ वेगाने होणार आहे. आणखी खास म्हणजे मोठे यश, मोठे लाभ आणि मोठ्या संधी आता एकामागोमाग एक तुमच्याकडे येऊ लागतील. नोकरी करणाऱ्यांसाठी हा काळ अत्यंत शुभ. पदोन्नती, वेतनवाढ आणि उच्च पद मिळण्याचे पक्के योग आहे. धनु राशीच्या मित्रांनो, शनिदेवांनी तुमच्या जीवनातील अंधार संपवून अगणित आनंद, सुख आणि समृद्धीचा प्रकाश तुमच्याकडे आणण्यासाठी आता मार्ग मोकळा केला आहे. हा काळ तुमचं नशीब नव्याने लिहिणार आहे. कुंभ राशी अ चारही बाजूंनी आनंदाचा वर्षाव. यानंतर येते भाग्यशाली रास कुंभ रास. कुंभ राशीच्या मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो की शनिदेव तुमच्यावर अत्यंत प्रसन्न आहेत आणि त्यांच्या कृपेने आता तुमच्या आयुष्यात खुशियांचा महासागर वाहू लागणार आहे. तुमच्या आयुष्यात एक मोठी खुशखबरी येण्याची प्रबळ शक्यता आहे, ज्यामुळे तुमचं संपूर्ण भविष्य बदलून जाईल. तुम्ही जी मेहनत केली, जी संघर्ष केला, जी पेरणी केली, त्याचं प्रत्येक फळ आता तुम्हाला आनंदाने आणि भरभरून मिळणार आहे. रुकेले काम वेगाने पूर्ण होतील. व्यवसायात प्रचंड वाढ होईल. दिवसेंदिवस प्रगती, रातोरात यश. तुमचा व्यवसाय आणि आर्थिक स्थिती नव्या उंचीवर जाणार आहे. कुंभ राशीच्या मित्रांनो, चारही दिशांनी लाभ, चारही दिशांनी आनंद आणि चारही बाजूंनी प्रगती हे सर्व तुमच्या जीवनात येण्यासाठी तयार झाले आहे. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती, वेतनवाढ मिळेल. नोकरी शोधणाऱ्यांना इच्छित नोकरी मिळेल. रुकेलेले पैसे परत मिळतील. व्यवसायातील अडथळे दूर होतील. आणि सर्वात मोठी गोष्ट, तुम्ही तुमच्या जीवनात एका नव्या आनंदाचा, नव्या ऊर्जा आणि नव्या प्रारंभाचा अनुभव घेणार आहात.
शनिदेवांची कृपा तुमच्यावर ठामपणे टिकून आहे. हा काळ तुमच्यासाठी शुद्ध सुवर्णसंधी आहे, त्याचा पूर्ण लाभ घ्या. मिथुन राशी, अचानक लाभ, आर्थिक वाढ आणि मनासारखी यश. यानंतर येते मिथुन रास. मिथुन राशीच्या मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो, शनिदेवांची विशेष कृपा तुमच्या जीवनावर तेजाने चमकत आहे. आगामी काळात तुमच्या उत्पन्नात वाढ होईल, नोकरीत पदोन्नती मिळेल आणि व्यवसायात अचानक मोठा धनलाभ होऊ शकतो. आर्थिक स्थिती दृढ, मजबूत आणि स्थिर होईल. पूर्ण न झालेली कामे आता यशस्वीपणे पूर्ण होतील. घरात आनंद, शांती आणि सौहार्द राहील. मोठी खुशखबरी मिळण्याची शक्यता अत्यंत प्रबळ आहे. धनलाभाचे अनेक योग तयार झाले आहेत. नवीन वाहन किंवा नवीन घर खरेदी करण्याच्या योजना यशस्वी होतील. संतान प्राप्तीचा आनंदही मिळू शकतो. मिथुन राशीच्या मित्रांनो, हा काळ तुमच्या आयुष्यात अपार आनंद, भरपूर धनलाभ आणि निरंतर यश घेऊन येणार आहे. वेळ तुमच्या पूर्ण बाजूने आहे, त्याला जाऊ देऊ नका. मित्रांनो, पुढील राशी आहे ती म्हणजे वृषभ राशी. अडथळे दूर, प्रगती सुरू, यश ठाम. आणि पुढची रास आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो, शनिदेवांच्या आशीर्वादाने आता अत्यंत शुभ आणि आनंददायी बातमी तुमच्याकडे येणार आहे. तुमची मेहनत आता फळ देणार आहे. तुमची आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा खूप चांगली होणार आहे. रुकेले काम पूर्ण होतील. मित्रमैत्रिणांमध्ये, समाजात आणि परिवारात तुमचं महत्त्व वाढेल. धनलाभ, यश, मोठ्या संधी आणि प्रगती हे सर्व तुम्हाला एकामागोमाग एक मिळणार आहे. जीवन संगिनी आणि कुटुंबाचा पूर्ण सहकार्य मिळेल. तुमच्या मधुर संवादशैलीमुळे कामे सहज यशस्वी होतील. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, वर्षानुवर्षे अडकलेली कामे आता पूर्ण यशाने पूर्ण होणार आहेत. शनिदेवांनी तुमच्यावर अशी कृपादृष्टी टाकली आहे की तुमची प्रगती दिवसेंदिवस नाही तर दिवस दुगुनी रात चौगुनी होणार आहे. तुम्ही यशाच्या शिखरावर झेंडा रोवणार, ज्यामुळे जग तुमचं तेज पाहिल. मित्रांनो, या होत्या या राशी. तुमची राशी आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. जय शनिदेव. धन्यवाद.